जय शिवराय मित्रांनो, गुड आफ्टरनून, गुड इव्हिनिंग नाही, गुड आफ्टरनून, कारण आपण लॉग इन करतोय चार वाजता, तेवीस जानेवारी आज आणि गुरुवार आहे. तर आपण आता चार वाजता येण्याचं कारण जरा काम होतं दिवसभर. तर बघूया आता सव्वा चार वाजता लॉग इन केलेलं तर आहे आपण ओला आणि रॅप ओला आणि उबेरला. तर बघूया चांगलं चांगलं अर्निंग करूया आणि आजच्या व्लॉगमार्फत तुम्हाला कळेल part time business किती होऊ शकतो. तर चालू करूया ओला उबेर, बघूया कुठली ट्रिप येते पडे पहिली आणि किती business होतोय ते. चला तर मग. तर आपण आता आहोत पुनावळे येथे. तर आपण स-, चार सव्वा चार वाजले होते आपल्याला लॉग इन करायला आणि आज आपण part time business करणार होतो. तर बघा चार वाजता आल्यावर आपण डायरेक्ट कॉलेजवर गेलो, डी वाय पाटील कॉलेजच्या इथे गेलो आणि बराच वेळ थांबल्यानंतर rapido ची एक ट्रिप वाजली वाकडची, ऑस्टिन पार्क सोसायटी आहे, बहात्तर का पंच्याहत्तर रुपये भेटले मला त्या ट्रिपचे. आणि त्याच ट्रिपला ओलाची एक ट्रिप आली होती, म्हणजे rapido ची उचलली आणि ओलाची आली आणि मी प्रिफर करणार होतो ओलाची ट्रिप, पण तेवढ्यात ते rapido चं कस्टमर समोरून आलं, लेडीज होती. म्हणलं आता जाऊ द्या म्हणलं तर ठीक आहे, पंच्याहत्तर रुपये चांगलं फेअर भेटलं आपल्याला. मग तिथं जरा पुढं जाऊन भेट बसलो तिथं थोडा वेळ, अं, हायवेच्या शेजारी चहा वगैरे घेतला आणि नंतर लगेच उबेरला आपल्याला एक ब्याण्णव रुपयाची, ब्याण्णव का ब्याऐंशी सत्याहत्तर रुपयाची ट्रिप आली होती. मग ती उचल, ती ड्रॉप केली राघवेंद्र मठ, अं, बिर्ला हॉस्पिटलच्या इथं, तिथं सोडलं. तिथून नंतर म्हणजे अजून एक दोन, अं, छोट्या ट्रिपा मारल्या. तर उबरला असं करून तीन ट्रिपा झालेल्या आहेत आपल्या, जास्त काही business झाला नाही मित्रांनो. तर उबरला तीन ट्रिप मारल्यात, rapido ला एक मारली, ओलाला एक मारली. आता ही ओलाची जी ट्रिप आहे ती आपण आकुर्डी स्टेशनवरून आणली आणि इथं सोडली आहे पुनावळ्याला. तर इथून काही ट्रिप पडत नाही, तिन्हींना गोटू टाकलेलं आहे, ट्रिपच पडा पडा नाही. म्हणजे कसं आहे, लिंक तुटली ना, म्हणजे सकाळपासून माझं असं आहे की मी सातला लॉग इन केलं तरच माझा चांगला business होतो, नाहीतर हे चार वाजता लॉग इन करा आणि पहिल्यासारखा आता धंदा बी राहिला नाही मित्रांनो. तर ठीक आहे, तर उद्यापासून आपण, अं, उद्या किती तारीख आहे, चोवीस तारीख आहे का, एक मिनिट बघून सांगतो तुम्हाला. हो, चोवीसच तारीख आहे उद्या. तर उद्यापासून आपण तीस दिवस म्हणजे उद्या चोवीस जानेवारीपासून चोवीस फेब्रुवारीपर्यंत आपण तीस दिवसात तीस हजार सेव्हिंग करायचं चॅलेंज ठेवलेलं आहे धंद्यामधून. म्हणजे तीस दिवसात आपण तीस हजार रुपये साईडला टाकणार आहोत. आता यांनी काय होईल तर की बरेच जण म्हणतात ना की rickshaw मध्ये धंदा राहिला नाही, धंदा राहिला नाही. तर तुम्ही ऑलवेज पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, बी पॉझिटिव्ह म्हणतात ना, all is well, be positive, तर असं राहिलं पाहिजे. तर मी तुम्हाला उद्यापासनं तीस दिवसात तीस हजार सेव्हिंग करून दाखवतो. तर समजा आता सुट्टी, आता तीस दिवसातून समजा मी दोन दिवस सुट्टी घेतली तर अठ्ठावीस दिवसात तीस हजार रुपये मी तुम्हाला करून दाखवणार, असं मी चॅलेंज घेतोय. तर याच्यासाठी आपण ओला, uber, कधी कधी rapido आणि ऑफलाईन बुकिंग आपण याचा सहारा घेणार आहोत. म्हणजे याचा तिन्ही ॲप मिळून आणि ऑफलाईन बुकिंग मिळून आपण धंदा करणार आहे, business करणार आहे. तर बघूया मित्रांनो आपलं चॅलेंज सक्सेस होतंय का नाही. आता मागच्या वेळेस मित्रांनो आपण घेतलं होतं चॅलेंज आणि बऱ्यापैकी मी सक्सेस झालो होतो. पंधरा पंधरा दिवस तर मी व्यवस्थित केलं. नंतर काय माझे फॅमिली इश्यू होता, म्हणजे सासरे आजारी पडले, तिकडे जावं लागायचं मला आणि मध्ये नंतर सिरियस झाले, I C यूमध्ये गेले, तर तो खूप मोठा प्रॉब्लेम झाला. नाहीतर आपले चॅलेंज व्यवस्थित होतं. पण आता उद्यापासनं चॅलेंज घेणार आहे आणि चांगलं चांगलं अर्निंग करून दाखवतो मित्रांनो तुम्हाला, आणि तुम्हाला कळेल की तीस दिवसात किती अर्निंग होऊ शकते, किती सेव्हिंग होऊ शकतं आणि रिक्षातून आपण किती पैसे कमावू शकतो. तर आता इथून वाट बघूया दुसरी ट्रिप कधी येते. ते गोटू टाकलेलं आहे जाळ्यामध्ये, एकतरी ट्रिप अडकली पाहिजे ना आपल्या जाळ्यामध्ये. म्हणजे मी auto clicker नाही लावले मित्रांनो, तर auto clicker uber वापरतो म्हणून मी auto clicker लावत नाही. आणि माझा मोबाईल चांगला आहे, वीस जी बी बारा जी बी प्लस आठ जी बी मी एक्सटेंड केले आपल्या मोबाईलमध्ये, तशी सुविधा आहे. तर वीस जी बीचा मोबाईल आहे, मला खराब करायचा नाही आहे, त्याच्यामुळं मी auto clicker लावत नाही. बऱ्याच जणांना वाटत असेल मी auto क्लिकरवर ट्रिपा उचलतो, तर उबरवर auto क्लिकरच्या ट्रिपा उचलू नका, कारण तुम्हाला सांगतो दहा किलोमीटरला एकशे पस्तीस एकशे चाळीस रुपये uber देत आहे, मग काय फायद्याचं अशा जर ट्रिपा अडकल्या तर जाळ्यामध्ये auto क्लिकरमध्ये. तर बघूया आता कुठली ट्रिप येते. तर मित्रांनो बघा, काल आपण चार वाजता लॉग इन केलं होतं, चार ते आपण आठ सव्वा आठ वाजेपर्यंत काम केलेलं आहे. तर व्यवस्थित काय business झाला नाही, म्हणजे साडेसहाशे रुपये आपले काल झाले होते. सी एन जी काय भरला नाही, चार तासात सहाशे साडेसहाशे रुपये, पण ठीक आहे, काही म्हणजे नसण्यापेक्षा काहीतरी आहे. तर ओलाला आपण किती दोनशे दहा काहीतरी केले होते, स्क्रीनशॉट तर लावेल मी आता, एक्झॅक्ट लक्षात नाही आहे माझ्या. आणि उबरला दोनशे एकोणपन्नास, दोनशे चाळीस, दोनशे हां तेवढ्या रेंजमध्ये केले होते. rapido ला फक्त एकच बुकिंग मारली शहात्तर रुपयाचे, आता ते शहात्तरमधून एकोणीस रुपये कट होणार आहेत. तर एकशे दहा रुपयाचं प्रायव्हेट बुकिंग चार तासात आपण एवढं काम केलं तर सहाशे बावन्न होतात टोटल, बहुतेक साडेसहाशे काहीतरी टोटल होते. आणि गॅस काय भरला नव्हताच. तर कसं आहे मित्रांनो, एक ते एकच ॲप वापरा तर तुमचा धंदा होईल. आणि असे दोन आणि तीन ॲप वापरले धड्याला ट्रिप पडणार नाही, ती उचलली, समजा उबेरची ट्रिप उचलली तर ओलाला आपल्याला दीडशेची ट्रिप पण पडली असती, शंभरची पण पडली असती. त्याच्यासाठी एकतर ओला नाही तर उबेर चालू करा आणि ओलाची ट्रिप उचलली की उबेर गपचूप बंद करून ठेवा, उबरची उचलली तर गपचूप ओला बंद करून ठेवा आणि ट्रिप कंप्लीट करा. तर असाच business करायचा असतो. तर चार तासात साडेसहाशे रुपये अर्निंग होते, तुम्हाला हे कळालं असेल माझ्या व्हिडिओ मार्फत. तर आपल्या चॅलेंजला उद्यापासून सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर नक्की व्हिडिओमध्ये राहा. व्हिडिओला आवडला व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया आपण आपल्या चॅलेंजच्या पहिल्या दिवशी म्हणजे उद्या.